SMB Preparation आपल्या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण जो काही 2014 मध्ये झालेला पेपर आहे पहा, 2014 मध्ये नोंदणी आणि मुद्रांक विभाग पुणे या ठिकाणी जो काही पेपर झाला होता शिपाईचा गड्ड पदाचा, तर तो पेपर आपण या ठिकाणी पूर्णपणे पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाचा आपला व्हिडिओ असणार आहे. मित्रांनो, या व्हिडिओची PDF किंवा तुम्हाला हा जो काही पेपर आहे हा पाहायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक टाकलेली बघा, त्यामध्ये तुम्हाला हा PDF पूर्णपणे मिळून जाईल पहा. त्यामुळे तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. त्याचसोबत व्हॉट्सअप चॅनल सुद्धा आहे आपला, त्या ठिकाणी सुद्धा आपण याची PDF upload करणार आहे. त्या ठिकाणी नवीन नोकरी आली का ती सुद्धा आपण ते टाकत असतो, त्यामुळे दोन्ही पण चॅनल तुम्ही लगेच जॉईन करा. ही PDF तुम्हाला पाहिजे असेल तर एकदम मोफतमध्ये तुम्हाला ही PDF मिळून जाईल. त्याच प्रकारे मित्रांनो, आता आपण आपल्या व्हिडिओला स्टार्ट करूयात. आपला व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, पाण्याचा उत्कलांक टिंबटिंब डिग्री सेल्सिअस इतका आहे बघा. आता हे प्रश्न सोपे वाटते तुम्हाला, परंतु हे प्रश्न या ठिकाणी विचारले होते कारण की पद हे गड्डच आहे बघा. बरोबर, तुम्ही म्हणताल सोपे प्रश्न आहेत, काय हरकत नाही, सोपे आहेत तरी पण आपण या ठिकाणी पाहणार आहोत की पेपर पॅटर्न कसा होता. तर पहिला प्रश्न काय पहा, पाण्याचा उत्कलांक किती डिग्री सेल्सिअस आहे? तर आपल्या सगळ्याला माहिती आहे लहानपणापासून 100 डिग्री सेल्सिअसला या ठिकाणी पाणी उकळतं पहा. पुढचा प्रश्न आहे पहा, आपल्या देशाचा कारभार संविधानाप्रमाणे 26 जानेवारी टिंबटिंब पासून चालू झाला. तर आपल्याला माहित पाहिजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी पहा 26 जानेवारी 1950 पासून या ठिकाणी चालू झाला. पुढचा प्रश्न काय विचारलाय की सुनामी म्हणजे काय? आता सुनामी म्हणजे आपल्याला माहिती आहे, सुनामी म्हणजे मित्रांनो पाण्याची महाकाय लाट म्हणजेच काय या ठिकाणी सुनामी होय. पुढचा की पक्षी, काय प्रश्न आहेत पहा, पक्षी हे कोणत्या ऋतूमध्ये आनंदी असतात असं म्हटलं जातं? तर पक्षी मित्रांनो कोणत्या ऋतूमध्ये असतात? आपल्याला बघा शिशिर, हेमंत, वर्षा का वसंत. आपल्याला पक्षी माहित पाहिजे कोणत्या ऋतूमध्ये आनंदी असतात. याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, वसंत ऋतूमध्ये या ठिकाणी आनंदित असतात. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6, उंच जाणाऱ्या फुग्यामध्ये कोणता वायू असतो? तर मित्रांनो उंच जाणाऱ्या फुग्यामध्ये हेलियम असतो पहा, लक्षात ठेवायचं आहे हेलियम. समजलं, उंच जाणाऱ्या फुग्यामध्ये काय असतो? हेलियम असतो. पुढचा प्रश्न आहे, विजेच्या दिव्याची गरज कमीत कमी लागेल अशा घरांना काय म्हटलं जातं? तर विजेच्या दिव्याची जी काही गरज आहे बघा कमी लागेल अशा घरांना या ठिकाणी म्हटलं जातं पर्यावरण स्नेही घर. कोणते पहा, पर्यावरण स्नेही घर. पारशी लोकांचे 9 वर्ष म्हणजे कोणता सण? तर लक्षात ठेवा, पारशी लोकांचे जे काही 9 वर्ष आहे ते कोणत्या सणापासून चालू होतं? तर ऑप्शन क्रमांक बी पतेती. लक्षात ठेवायचं पतेती. ईस्टर मित्रांनो हा ख्रिश्चन धर्मामधला सण आहे. ज्यावेळेस येशू ख्रिस्त तिसऱ्या दिवशी उठला त्यावेळेस ईस्टर साजरा केला जातो. आणि मित्रांनो गुड फ्रायडे हा ज्यावेळेस येशू ख्रिस्ताला या ठिकाणी क्रुसावर टांगण्यात आलं त्यावेळेस बघा गुड फ्रायडे हा सण या ठिकाणी साजरा केला जातो. आणि पारशी लोकांचं 9 वर्ष म्हणजेच काय असतं? पतेती हा असतं पहा. आपल्याला लहानपणी सुट्टी भेटायची पतेतीला, तर तो पारशी लोकांचा या ठिकाणी सण आहे पहा.
पुढचा प्रश्न या ठिकाणी माळशेज घाट. काय प्रश्न आहे पहा, माळशेज घाट हा खालीलपैकी कोणत्या तालुक्यात आहे? आता माळशेज घाट हा मित्रांनो आपल्याला पाहायला भेटतो, तर तो कोणत्या तालुक्यामध्ये आहे? याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, ऑप्शन क्रमांक सी मुराबाद या ठिकाणी आपलं करेक्ट आन्सर आहे. पहा, पृथ्वीवर ऋतू का निर्माण होतात? तर पृथ्वीवर जे काही ऋतू आहेत हे निर्माण का होतात? तर ऑप्शन क्रमांक बी पृथ्वीच्या कललेल्या आसामुळे. पहा, जो काही पृथ्वीचा कललेला आस आहे त्याच्यामुळे या ठिकाणी ऋतू निर्माण होतात. पुढचा प्रश्न का मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या संख्येला 3, 5, 7 या सर्वांनी भाग जातो? तर आपल्याला माहित पाहिजे कोणती संख्या आहे ती. याचं करेक्ट आन्सर आहे पहा ऑप्शन क्रमांक बी 105. लक्षात ठेवा मित्रांनो, 105 ला या ठिकाणी 3 ने भाग जातो, 5 ने भाग जातो आणि 7 ने, म्हणून आपल्या या ठिकाणी उत्तर 105 आहे. लक्षात ठेवा 105. समजलं? पुढचा प्रश्न बघूयात आपण आता. या ठिकाणी पहा, आपण नोंदणी मुद्रांक विभागाचा फॉर्म भरला असेल तर IBPS नवीन बदलत्या पॅटर्ननुसार नोंदणी व मुद्रांक विभाग भरतीसाठी या ठिकाणी प्रश्नपत्रिका संच पहा. यामध्ये जर पाहिलं तर 2014 मध्ये जे काही प्रश्नपत्रिका झाल्या आहेत त्याचा समावेश करण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे या पुस्तकामध्ये IBPS पॅटर्ननुसार या ठिकाणी 5 पर्याय सुद्धा देण्यात आलेले आहेत पहा, बरोबर. आणि शिपाई भरतीसाठी या नवीन अभ्यासक्रमानुसार IBPSच्या पॅटर्ननुसार संभाव्य सराव या ठिकाणी घेण्यात आला आहे. आणि हे पुस्तक तुम्ही नक्की विकत घ्या. स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं मित्रांनो हे पुस्तक आहे. लेखक आणि संकलन कोण आहेत बघा, विठ्ठल नागनाथ राऊतवार. 295 रुपयाच्या या ठिकाणी हे पुस्तक आहे. तुम्हाला हे पुस्तक नक्की भेटेल किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण याची लिंक टाकणारच आहोत. मित्रांनो, भारतीय राज्यघटनेमधील खालीलपैकी कोणता अनुच्छेद सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायनिर्णयांचं किंवा आदेशाचं पुनर्विलोकन करण्याशी संबंधित आहे? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. याचं करेक्ट आन्सर आहे पहा ऑप्शन्स क्रमांक डी अनुच्छेद 142 याचं बरोबर उत्तर आहे पहा. महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये बॉक्साईटचं सर्वात जास्त साठे आहेत? तर बॉक्साईटचे साठे आपल्याला माहिती आहेत कुठे आहेत. याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन्स क्रमांक ए कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त बॉक्साईट आपल्याला पाहावयास मिळतं. यापैकी कोणता पक्षी पुढे मागे सरळ वर आणि सरळ खाली या दोन्ही दिशेने पहा उडू शकतो? तर मित्रांनो कोणता येतो? याला हमिंग बर्ड असं म्हणतात. लक्षात ठेवायचं आहे, गुणगुणा किंवा हमिंग बर्ड असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, वेट बिगार आणि रीत पद्धती कोणत्या भारतीय राज्यामधील सामाजिक आव्हाने होती? तर मित्रांनो ही हिमाचल प्रदेशमधील पहा सामाजिक आव्हाने होती. कुठालची? हिमाचल प्रदेशमधली ही आव्हाने होती पहा. नेक्स्ट आहे पहा, प्रसिद्ध स्वातंत्र्य सैनिक बाळ गंगाधर टिळक यांना जग हे कोणत्या प्रसिद्ध उपाधीने ओळखत होते? तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे त्यांना लोकमान्य म्हणायचे. लक्षात ठेवा लोकमान्य. मुंबईमधील जवाहरलाल नेहरू बंदर यापैकी कोणत्या नावाने ओळखलं जातं? तर जवाहरलाल नेहरू हे जे काय बंदर मित्रांनो न्हावाशेवा बंदर या नावाने ते ओळखलं जातं, न्हावाशेवा बंदर. सामाजिक क्षेत्रामधील NSPचं पूर्ण रूप काय आहे?
तर NSPचं पूर्ण रूप आहे ऑप्शन क्रमांक बी, नॅशनल सोशल असिस्ट प्रोग्राम, म्हणजेच नॅशनल सोशल असिस्ट प्रोग्राम याचं करेक्ट आन्सर आहे. बरोबर. आणखीन पुढचा प्रश्न बघूयात आपण. भूगोलमध्ये पहा, स्लीट या शब्दाचा सर्वात जवळचा अर्थ काय आहे? तर सर्वात जवळचा अर्थ मित्रांनो याचा आहे ऑप्शन क्रमांक डी, काहीशा हिमवृष्टीसह पाऊस याचं बरोबर उत्तर आहे पहा. यापैकी
एवढं सगळं व्हिडिओमध्ये शिकवणं शक्य होणार नाही, त्यासाठी आपण नोंदणी आणि मुद्रांक विभाग भरतीसाठी IBPS पॅटर्ननुसार बघा क्वेश्चन बनवले आहेत पहा. ह्या नोट्स खूप महत्त्वाच्या असणार आहेत. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करायचा असेल तर नक्की ह्या नोट्स घ्या, कारण की आता आपल्याकडे टाईम आहे. हॉल तिकीट आल्यानंतर आपल्याला काय करू काय नाही सुचणार नाही पहा. त्यामुळे फक्त 149 रुपयाला ह्या नोट्स असणार आहेत. याला तुम्हाला काय करायचं आहे बघा, 149 रुपये फोनपे किंवा गुगल पे किंवा या QR कोडवर सेंड करायचे आहेत आणि त्वरित आत्ताच्या आत्ता नोट्स आपल्याला घ्यायच्या आहेत पहा. बरोबर, अतिशय महत्त्वाचे आपल्या नोट्स असणार आहेत बघा. ऑफर मर्यादित काळासाठी असणार आहे पहा. लवकरात लवकर आपल्याला नोट्स घ्यायचे आहेत. फक्त 149 रुपयाला नोट्स असणार आहेत. लवकर घाई करायची आहेत आणि लगेच आपल्याला अभ्यासाला लागायचं आहे पहा. एकही मिनटं वायाला घालायचं नाही, कारण की पहा आता एक तर जाहिराती कमी झालेल्या आहेत आणि कॉम्पिटिशन वाढलेलं आहे, त्यामुळे आपल्याला जीवापाड मेहनत करावंच लागणार आहे. मेहनतीला या ठिकाणी पर्याय नसणार आहे आणि ती मेहनत बघा आपल्याला योग्य दिशेने होणं खूप गरजेचं आहे, नाही तर भलतंच काही वाचून काही उपयोग होणार नाही. यासाठी लवकरात लवकर बघा नोट्स घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित आपल्याला अभ्यास करायचा आहे पहा. चला, ज्याला घ्यायचे असेल ते नक्की घेईल.
की डेमोग्राफिक्स या शब्दाची सर्वात योग्य व्याख्या कोणती आहे? तर योग्य व्याख्या आहे पहा ऑप्शन क्रमांक बी, लोकसंख्येचा अभ्यास. मित्रांनो कोणती व्याख्या आहे? लोकसंख्येचा अभ्यास. आपल्या निवृत्तीनंतर राज्यसभा सदस्य बनलेले सर्वोच्च न्यायालयाचे पहिले सरन्यायाधीश कोण ठरले आहेत? याचं करेक्ट आन्सर आहे पहा ऑप्शन क्रमांक ई, रंजन गोगोई. खालीलपैकी कोणते जीवनसत्व टेकोफेरॉल म्हणून ओळखलं जातं? तर कोणतं जीवनसत्व आहे मित्रांनो? ऑप्शन क्रमांक बी, ई जीवनसत्व मित्रांनो या ठिकाणी टेकोफेरॉल म्हणून ओळखलं जातं. कोणतं ई जीवनसत्व टेकोफेरॉल म्हणून या ठिकाणी ओळखलं जातं. खालीलपैकी तमिळनाडूचा राज्य खेळ कोणता आहे? तमिळनाडूचा राज्य खेळ कोणता आहे? तर कबड्डी मित्रांनो या ठिकाणी आपलं बरोबर उत्तर आहे. कोणता आहे पहा? कबड्डी हा जो काही हा तमिळनाडूचा राज्य खेळ आहे. नेक्स्ट आहे पहा, खालीलपैकी कोणता भारताचा सर्वोच्च क्रीडा पुरस्कार आहे? सर्वोच्च क्रीडा पुरस्कार ऑप्शन क्रमांक ए, मेजर ध्यानचंद खेलरत्न जो काही पुरस्कार आहे हा या ठिकाणी सर्वोच्च क्रीडा पुरस्कार आहे. आणीबाणीच्या काळामध्ये मूलभूत अधिकार निलंबित केले जातात. भारतीय राज्यघटनेचे हे जे काही तत्व आहे हे कोणत्या देशाकडून स्वीकारलेलं आहे? मित्रांनो हे ऑप्शन क्रमांक ए, जर्मनीकडून हे स्वीकारलेलं आहे. प्रश्न क्रमांक 19 आहे, अन्नपदार्थांना आणखी शिजवण्यासाठी अनेकदा आधी ते उकळत्या पाण्यात किंवा तेलासारख्या गरम द्रव्यामध्ये थोडंसं बुडवले जातात आणि या अन्नपदार्थ बुडवण्याच्या तंत्रज्ञाचं या ठिकाणी नाव विचारलं आहे. तर मित्रांनो याला काय म्हटलं जातं?
याला मित्रांनो ब्लिचिंग असं म्हटलं जातं. याला शास्त्रीय नाव काय आहे? ब्लिचिंग. भारतामधील झोरोस्ट्रियन समुदायाचे सर्वसामान्य नाव काय आहे? याचं करेक्ट आन्सर पहा ऑप्शन्स क्रमांक ई पारशी असं याचं उत्तर आहे. मेळघाट व्याघ्र प्रकल्प महाराष्ट्रामधील कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर मेळघाट व्याघ्र प्रकल्प अमरावतीमध्ये आपल्याला पाहायला भेटतो. लक्षात ठेवा, अमरावतीमध्ये पाहावयास भेटतो. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, भारतीय राज्यघटनेमध्ये संसदीय प्रणाली कोणत्या देशाच्या राज्यघटनेमधून घेण्यात आली आहे? काय प्रश्न आहे पहा, संसदीय प्रणाली. तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए ब्रिटनच्या या ठिकाणी करेक्ट आन्सर आहे पहा. बॉम्बे उच्च न्यायालय मुंबई खालीलपैकी कोणत्या राज्याचं उच्च न्यायालय म्हणून कार्य करतं? तर ऑप्शन्स क्रमांक बी गोवा. लक्षात ठेवा मित्रांनो, जे काही मुंबई उच्च न्यायालय आहे हे कोणत्या राज्याचं न्यायालय म्हणून कार्य करतं? तर गोवा याचं बरोबर उत्तर आहे. पेरियार, पंपा आणि भारतपुडा या नदी प्रणाली भारतामधील कोणत्या राज्यामधील आहेत? बरोबर, याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी डी केरळ यामधले आहेत पहा. लक्षात ठेवा, केरळ मधले आहेत. समजलं? देशामधील क्रीडा क्षेत्रामध्ये सर्वोत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या विद्यापीठाला युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयाकडून दरवर्षी देण्यात येणाऱ्या चषकाला कोणत्या नेत्याचे या ठिकाणी नाव देण्यात आलेलं आहे? तर ऑप्शन क्रमांक ए मौलाना अबुल कलाम आझाद हे आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर आहे. कोणतं? मौलाना अबुल कलाम आझाद. समजलं? वात या शब्दाचा अर्थ काय आहे? वात या शब्दाचा अर्थ काय आहे? तर मित्रांनो वात म्हणजेच काय? वारा याचं बरोबर उत्तर आहे पहा. टिंबटिंब साली मुंबई येथे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन भरलं होतं, ज्याचे अध्यक्ष स्वातंत्र्यवीर सावरकर होते. त्याचं बरोबर उत्तर आहे पहा ऑप्शन्स क्रमांक बी 1938 याचं करेक्ट आन्सर आहे पहा 1938. पंचआरती या शब्दामध्ये कोणता समास आहे? पंचआरती या शब्दामध्ये कोणता समास आहे? यामध्ये मित्रांनो द्विगु समास लपलेला आहे. कोणता? द्विगु समास. विनोद, नवल, आश्चर्य, विस्मय या गटात न बसणारा शब्द आपल्याला ओळखायचा आहे पहा. तर गटात न बसणारा शब्द आहे पहा ऑप्शन क्रमांक बी विनोद हा शब्द या ठिकाणी गटात बसत नाही. प्रमाण लेखनानुसार कोणता शब्द बरोबर लिहिलेला आहे? म्हणजे आपल्याला या ठिकाणी विचारलंय शुद्ध शब्द ओळखा. कोणता? शुद्ध शब्द. तर बरोबर उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक ई उद्योगीकरणाचं करेक्ट आन्सर आहे पहा. आप्पाचे पत्र या लेखनाचे लेखक कोण आहेत? तर आप्पाचे पत्र या लेखाचे लेखक आहेत ऑप्शन्स क्रमांक सी अरविंद जगताप याचं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो. काय? अरविंद जगताप. आकाशी झेप घेरे या कवितेचे कवी श्री जगदीश खेबुडकर यांचा जन्म कोणत्या साली झाला? तर कोणत्या साली झाला मित्रांनो? तर ऑप्शन क्रमांक ए 1932 याचं करेक्ट आन्सर आहे पहा. लक्षात ठेवा 1932. सारी खोटी नसतात.
सारी खोटी नसतात नाणी या कवितेमधील शब्दांचा आपल्याला योग्य अर्थ विचारलाय, म्हणजे सारी खोटी नसतात नाणी. याचं करेक्ट आन्सर आहे पहा, म्हणजे सगळेच लोक काय फसवे नसतात, हे याचं बरोबर उत्तर आहे. नेक्स्ट आहे पहा, गाळलेले आपल्याला जागा भरायच्या आहेत. सावळा ग टिंब टिंब रत्नमंचकी झोपतो. तर मित्रांनो याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी. काय होईल या ठिकाणी? सावळा ग रामचंद्र, इथं काय येईल बघा रामचंद्र शब्द येईल. संकुचित या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता होईल? संकुचित या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता होईल? याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, व्यापक असं करेक्ट आन्सर आहे पहा. सुख लोलूप झाली काया म्हणजे काय? तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, सुख उपभोगण्याची सवय लागते, यालाच काय म्हणतात? सुख लोलूप झाली काया. काया म्हणजे काय? शरीर. समजलं? काया म्हणजे काय? शरीर. याचा राईट आन्सर आहे पहा शरीर. पुढचा प्रश्न आहे, शब्दांच्या अर्थ किंवा शब्दाचे मुलाचे ज्ञान म्हणजे काय? तर याचा करेक्ट आन्सर पहा मित्रांनो ऑप्शन क्रमांक ई, याला व्युत्पत्ती असं म्हटलं जातं. जनी आर्जव तोडू नये, पापद्रव्य जोडू नये, टिंबटिंब सोडू नये कदाकाळी. आपल्याला या ठिकाणी गाळलेली जागा भरायची आहे. तर पहा, योग मार्ग सोडू नये, योग मार्ग सॉरी पुण्य मार्ग या ठिकाणी करेक्ट आन्सर आहे पहा, पुण्य मार्ग या ठिकाणी सोडू नये, योग मार्ग आणि पुण्य मार्ग. पुढचा प्रश्न आहे पहा, खोद आणखी थोडेसे या कवितेच्या कवयित्री कोण आहेत? काय प्रश्न आहे? खोद आणखी थोडेसे या कवितेच्या कवयित्री कोण आहेत? याचं करेक्ट आन्सर आहे पहा ऑप्शन क्रमांक ए, आसवारी काकडेचं करेक्ट आन्सर आहे पहा. अडेल तट्टू या अलंकारिक शब्दाचा अर्थ काय आहे? त्याचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा, तुम्हाला सापडून टाईप करा जेणेकरून तुमचा अधिक अभ्यास होईल. पुढचा प्रश्न आहे पहा, सर्व विश्वची व्हावे सुखी हे महाराष्ट्रामधील कोणत्या संतांनी लिहिलं आहे? सर्व विश्वची व्हावे सुखी. तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, संत ज्ञानेश्वर यांनी हे लिहिलेलं आहे. श्यामसुंदर या शब्दात कोणता समास आहे? श्यामसुंदर या शब्दात कोणता समास आहे? त्याचं करेक्ट आन्सर आहे पहा ऑप्शन क्रमांक सी, कर्मधारय समास आहे मित्रांनो. कोणता आहे? कर्मधारय समास. ऐट, रुबाब, डौल, चैन यामध्ये गटात न बसणारा शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर गटात न बसणारा शब्द काय होईल बा? चैन. गाजर पारखी असणे म्हणजे काय? तर गाजर पारखी असणे म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी सी, कसलीच पारख नसणे म्हणजेच काय? गाजर पारखी असणे होय. पुढचा प्रश्न बघा, मॅनिफेस्टो या इंग्रजी शब्दाचा आपल्याला अर्थ विचारलेला आहे पहा, मॅनिफेस्टो. तर याचा करेक्ट आन्सर काय होईल पहा, ऑप्शन क्रमांक बी, जाहीरनामा याचं बरोबर उत्तर येईल पहा. खोद आणखी थोडेसे कवितेचे पुढील वाक्य आपल्याला ओळखायचं आहे. तर खोद आणखी थोडेसे म्हणजे खाली असतेच पाणी, थोडं जर आपण खोदलं तर पाणी खालीच लागतं पहा, बरोबर. पुढचा प्रश्न आहे पहा, कोणता शब्द अचूक लिहिलेला आहे? आता या ठिकाणी शुद्ध शब्द ओळखायला लावलेला आहे मित्रांनो, याचा करेक्ट आन्सर आहे पहा शुद्ध शब्दाचं ऑप्शन क्रमांक डी, कोट्यधीश. कोट्यधीश नाही तर कोट्यधीशाचं आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर आहे पहा. टिंबटिंब साली व्युत्पत्ती कोशाचे पहिलं प्रकाशन झालं, तर कोणत्या साली झालं होतं मित्रांनो? ऑप्शन क्रमांक बी आपलं करेक्ट आन्सर 1946. सहलीला जाताना पुरेसं अंथरून पांघरून सोबत घ्यावं या वाक्यामधला समास कोणता आहे? तर या वाक्यामध्ये कोणता समास आहे मित्रांनो? समाहार द्वंद्व समास आहे पहा, लक्षात ठेवा, समाहार द्वंद्व, ऑप्शन क्रमांक सी समाहार आहेत. खालील शब्दसमूहाच्या जोड्या लावलेल्या आहेत आणि त्याचा आपल्याला योग्य पर्याय ओळखायचा आहे. जोड्या जुळवायच्या आहेत, चला जुळवायच्या आहेत पटपट. तर बघा आता जोड्या कशा जुळवायच्या आहेत या ठिकाणी पहा, खालील आपल्याला शब्दसमूहाच्या जोड्या लावायच्या आहेत, समजलं? तर पहा याचा करेक्ट आन्सर बघा, विमानांचा काय असतो मित्रांनो या ठिकाणी ताफा असतो, बरोबर, विमानांचा ताफा. त्याच्यानंतर मुलींचा काय असतो, तर मुलींचा असतो मित्रांनो घोळका, बरोबर. नाण्यांची काय असते, चळद असते आणि दुर्वांची जुडी असते, म्हणजेच ऑप्शन क्रमांक बी आपलं या ठिकाणी बरोबर होईल पहा, एकाचं डी, समजलं? पुन्हा पहा, खालील ध्वनिदर्शक शब्दांच्या जोड्या लावलेला योग्य पर्याय आपल्याला ओळखायचा आहे पहा. हत्तीचं काय असतं, हत्ती काय करतो मित्रांनो, चित्कारतो, बरोबर. कावळ्यांची असते पहा काव काव. मांजरीचं काय असतं मित्रांनो, लक्षात ठेवा, मांजरीचं असतं म्याव म्याव. कोंबड्याचं काय असतं मित्रांनो, आवरण असतं, नाही तर इथे चांगल्या बोली इथे कुहू, असं पण नको व्हायला. पाचवा ऑप्शन आला चांगल्या बोले, इकडं कुहू नको यायला, तसं नाही होणार मित्रांनो, असंच येणार आहे कारण की तसं नाही होऊ शकत. पुढचा प्रश्न पहा आता, खालील वाक्यामधील आपल्याला प्रयोग ओळखायचा आहे. आजोबांची गोष्ट सांगून झाली या ठिकाणी कोणता प्रयोग आहे? तर मित्रांनो या ठिकाणी पहा, या ठिकाणी समापन कर्मणी प्रयोग दिलेला आहे, कोणता समापन. खालील शब्दसमूह शब्दाच्या योग्य जोड्या आपल्याला लावायच्या आहेत, शब्दसमूहाच्या शब्दाच्या योग्य जोड्या आपल्याला लावायच्या आहेत. तर मित्रांनो या ठिकाणी पहा, लाकडाची काय असते, लाकडाची मित्रांनो मोळी असते, आपल्याला माहिती आहे लाकडाची मोळी. मडक्यांची काय असते मित्रांनो, तर मित्रांनो पहा मडक्याची असते उतरंड, मडक्याची उतरंड असते. हत्तीचा असतो मित्रांनो या ठिकाणी कळप आणि लमानांचा असतो मित्रांनो तांडा, समजलं? म्हणून ऑप्शन क्रमांक 1 आपलं बरोबर उत्तर होईल.
पुढचा प्रश्न पहा आता, अवनी या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखायचा आहे. अवनी, चला ओळखा. अवनी या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखायचा आहे. बरोबर आहे सगळ्यांचं. अवनीला काय होईल पहा, ऑप्शन क्रमांक बी पृथ्वी. पृथ्वी हा शब्द काय बघा अवनीचा समानार्थी शब्द आहे. खालील शब्दाचा विरुद्धार्थ शब्द ओळखायचा आहे. उपकर्ष. उपकर्ष या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता होईल पहा मित्रांनो, लक्षात ठेवा, उपकर्षाचा विरुद्धार्थी शब्द होईल उत्कर्ष. ऑप्शन क्रमांक डी आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर होईल, उत्कर्ष. नेक्स्ट आहे पहा, खालील शब्दाचा समानार्थी शब्द ओळखायचा आहे. कळस. कळसचा समानार्थी शब्द ओळखायचा आहे आपल्याला, तर कोणता होईल? ऑप्शन क्रमांक बी शिखर. लक्षात ठेवा, कळसचा समानार्थी शब्द काय होईल पहा या ठिकाणी शिखर होईल. पुढचा प्रश्न आहे, खालील वाक्यामधील अलंकार ओळखायचा आहे. दमडीचं तेल आणलं, त्याच्यानंतर सासूबाईचं न्हाणं झालं, मामजीची दाढी झाली, भाऊजीची शेंडी झाली. यामध्ये आपल्याला माहिती आहे अतिशयोक्ती अलंकार या ठिकाणी टाकण्यात आलेला आहे. कोणता मित्रांनो? अतिशयोक्ती अलंकार या ठिकाणी टाकण्यात आलेला आहे, अतिशयोक्ती. खालील वाक्प्रचाराचा योग्य अर्थ ओळखायचा आहे. आवळा देऊन कोहळा काढणे. आवळा देऊन कोहळा काढणे म्हणजेच काय? बरोबर आहे सगळ्यांचं. लहान वस्तू देऊन एखाद्याकडून मोठी वस्तू उकळणे यालाच काय म्हणतात? आवळा देऊन कोहळा काढणे. नेक्स्ट बघा, खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखायचा आहे. चोर सोडून संन्याशाला सुळी देणे याचा आपल्याला योग्य अर्थ ओळखायचा आहे. याचा करेक्ट आन्सर आहे पहा, खऱ्या अपराधाला सोडून निरपराधाला शिक्षा करणे हे याचं करेक्ट आन्सर आहे पहा. समजलं? पुढचा प्रश्न आहे बघा, खालील वाक्याचा प्रयोग ओळखायचा आहे. तिने गाणे म्हटले. तिने गाणे म्हटले म्हणजे या ठिकाणी प्रधान कर्तृत्व कर्मणी प्रयोगी पहा. खालील शब्दाचा अचूक शब्द ओळखायचा आहे. गोजर मुहूर्त म्हणजे काय? गोजर मुहूर्त म्हणजे काय? त्याचा करेक्ट आन्सर आहे मित्रांनो सूर्यास्त होण्याचा सुमाराचा मुहूर्त. खालील शब्दाचा अचूक अर्थ ओळखायचा पहा. अस्तनील निखारा म्हणजेच काय? अस्तिनीतील निखारा म्हणजे काय? तर म्हणजे मित्रांनो घरभेदी, कपटी आणि धोकेबाज मनुष्य यालाच काय म्हणतात? अस्तिनील निखारा असं.